होते तुमचे, यांनी शिकवलं कसं? जर आम्ही संबंधित वेल एज्युकेटेड शिक्षकासारखं तिथं शिकवलं नसेल तर आम्हाला प्रशिक्षण नाही आणि आम्हाला रोजगारही पाहिजे नाही. तर त्याचा एका वर्षाचा पगार हा राज्य शासन भरेल. आम्हाला मोकळे त्यांनी तर सरळ सांगितलं की आम्ही जे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी प्रशिक्षण भत्ता माझ्या युवकांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार असा दिलेला आहे आणि ते तिथंच आम्ही त्यांना कायम करू, परमनंट करू. काय झालं या शब्दांचं? आणि आता खोटं बोलत आहेत विधानसभेत की आम्ही काही बोललो नाही असं. शोकांतिका वाढते की बोलता नाही आणि बदलता नाही, बदलावं किती हे समोरच्याला समजलं पाहिजे की आपण जर काहीतरी बोलत असेल, संबंधित कुठेतरी एखाद्या मोठ्या हुद्द्यावर काम करत असेल तर आपलं कुठेतरी रेकॉर्डही होत असते आणि त्यांनी त्या रेकॉर्डचं कोणतंही भान न ठेवता ही एक फक्त आणि फक्त इलेक्शन पुरती एक स्टंट ठेवला होता. मी पहिल्यांदाही आलो होतो साहेब, जेव्हा हरिभाऊ राठोड साहेबांनी पहिला मोर्चा इथं घेतला होता तेव्हाही मी म्हटलं होतं, फडणवीस साहेबाचा डायलॉगही बोलून दाखवलं होतं, तुम्ही म्हणले होते, म्हणलं मी मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. तेव्हाच त्यांना सांगितलं होतं की आम्ही पण पुन्हा येऊ, पुन्हा येऊ आणि येतच राहू आणि आता काम पडलं तिथून जाणार पण नाही. आम्हाला जर प्रशिक्षणाचा कार्यकाळ तुम्ही प्रशिक्षणाच्या नावाखाली द्या वाढून एकदा, लोकही पाहतील किंवा प्रशिक्षण असते किती दिवसाचं, अप्रेंटशिप ही सहाच महिने असते, तुम्ही अकरा महिने केली हरकत नाही, पण अकरा महिन्यानंतर तर तुम्हाला आम्हाला सरफायजत करून घ्यावं लागेल. चला बा, त्याच्यानंतरही शासन आपलं एक चांगलं शासन आहे, पुन्हा एकदा अकरा महिने प्रशिक्षण द्या, पण अकरा महिने डबलही वाढवाच लागते. हे पाच महिने देऊन तुम्ही आम्हाला एक शांततेत, आमचं फक्त काय झालं की काही प्रशिक्षणार्थ्यांचं असं झालेलं आहे की बाबा आहेत ना.